नमस्कार मित्रांनो, घेऊन आलो आहे माहिती तुमच्या फायद्याची. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये गाजत असलेली, चर्चेत असलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि या योजनेअंतर्गत करोडो महिलांच्या खात्यांमध्ये दर महिन्याला 1,500 रुपये जमा केले जात आहेत आणि इथून पुढे ते जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, या संदर्भात एक आता आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यांमध्ये या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये दिवाळीची भेट म्हणून 3,000 रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणजे दुप्पट पैसे जमा केले जाणार आहेत दिवाळीची भेट म्हणून. खुद्द अजितदादा पवार साहेबांनीच ही माहिती दिलेली आहे. काल झालेल्या बीडच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी ही माहिती दिली की या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात दिवाळीची भेट म्हणून 3,000 रुपये महिलांच्या खात्यांमध्ये जमा केले जाणार आहेत, दुप्पट पैसे जमा केले जाणार आहेत. आणि हे पैसे कोणते असणार आहेत, तर या ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता असेल 1,500 रुपये आणि नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता असेल 1,500 रुपये, असे दोन्ही मिळून या दिवाळीची भेट म्हणून ऑक्टोबर महिन्यामध्येच तो जमा केले जाणार आहे. शेवटच्या आठवड्यामध्ये ते 3,000 रुपये महिलांच्या खात्यांमध्ये जमा केले जाणार आहेत. आता तुम्ही खुद्द अजितदादा पवार लाईव्ह सभेमध्ये सांगत आहेत, तुम्ही आता ते बघू शकता.
मला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे 3000 रुपये परत तुम्हाला पाठवतो.